भुयारी मार्ग आहे बघा इकडं. एवढा कडू लागलाय, एवढा कडू लागलाय. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही कुठं चाललोय हे आम्हाला माहिती नाहीये, आम्हाला काय रस्ता समजत नाहीये.
ए, लुक रे लुक. मामा मामा, भांशी मातागड, भांशी मातागड
हा, भांगशी माता जायचंय, भांगशी माता नाही, तिकडून ते रस्ता बंद आहे ना.
रस्ता बंद होतो.
भांगशी मातागड. आम्ही गुगल मॅपच्या रस्त्याने आलोय. आम्हाला गुगल मॅपने एवढा भारी रस्ता सांगितला आहे.
हे बघा, हे हे I, I, I.
तर एवढं छान असं वातावरण झालेलं आहे आणि ह्या अशा मस्त वातावरणात तुम्ही असं घरी बसावं नाही.
वातावरण झालंय गाईज.
घरी बसून काय करता तुम्ही?
या गुदडी
गोदडी झोपता का? अरे काय गोदडी झोपता तुम्ही?
गुदडी का लाल
गोदडी का लाल असं घुमो जरा घुमो, समज रे की तुमको.
का नाही?
तर आता आम्हाला इकडे कॉलेज पण सापडलेलं आहे, त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती देऊ आम्ही थोडीशी. आणि मागच्या साईडला प्रशांत आहे, तो बघा कसा बघू लागलाय टोको टोको.
अरे उभी ना
आणि हा रुद्र पण आहे, हा असा पडलाय धडाकन धडापन.
ते नको.
आणि आमच्या समोर आहे बघा बाबा दिसतोय तुम्हाला. हाय बाबा. आम्हाला गुगल मॅपचा रस्ता सांगितलाय. गुगल मॅपचा रस्ता पाच किलोमीटर.
अरे अप्पा
आम्ही दहा किलोमीटर चालत चालत आम्ही चाललोय. गुगल मॅप वर भरोसा ठेवू नका.
भैया
तर गाईज आम्ही रस्ता भूल गेले. तर आता आम्ही चाललोय सरळ सरळ रस्त्याने भांगशी मातागडला.
मी
तुम्हाला वरती गेल्यावर दाखवून आम्ही भांगशी मातागड कसा आहे तुम्ही बघितलेलं आहे का कधी?
ओके.
नाही बघितलेलं आहे ना? बघा मग आता नाच करते का? यायलाच लागतं भांगशी मातागड.
ए भैया हळू
हळू घ्या, हळू घ्या. इथं झाड झाड झुड पडलेले इकडं.
अरे बाप अरे बाप बाप बोल घंटा लावाला
नाही रे, तुझं रवाला की थोडा चांगला रस्ता सोडून आम्ही उबड खुबड रस्त्याने चाललो होतो, फक्त आणि फक्त गुगल मॅप मुळे.
भैया नाही भैया. आणि गुगल मॅपचा परिकरण दाखव भैया, त्यांना दाखव.
खो गए हमका रंग साये जा. सो गाईज फायनली आम्ही डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलेलो आहे आणि आम्ही एवढा संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहे. एवढा संघर्ष केला आम्ही.
तुम्हाला संघर्ष बघायचा आहे का? हे बघा.
संघर्ष म्हणजे डायरेक्ट हॉटेल गबरूवाडा म्हणजे डायरेक्ट असं पडला, हात धडपडला डायरेक्ट असं तोंडावर.
ए, उ, ए.
हा अरे बाप, असं पाणी होतं तर पाणी तसं बुर्र गाडी चालवली आम्ही. आता आम्ही वरती चाललोय हॉटेल गबरूवाडा, यायलाच लागतंय.
तुम्हाला गाडी टाकतो भाग्यश्री कोलॅब आहे कोलॅब.
चला गडाच्या पायथ्याशी तुम्हाला सुंदर असं महादेवाचं मंदिर भेटेल. तर ह्या मंदिराचं दर्शन केल्याशिवाय तुम्ही वरती जाऊ नका, नक्की तुम्ही ह्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. तर आता चला आपण वरती जाणार आहोत. तर खूप जास्त असं वातावरण झालेलं आहे पावसाचं. तर पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस यायच्या पहिले आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती जाऊन सुद्धा आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि हे व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत बघा. एवढा कडू लागलाय, एवढा कडू लागलाय. आता इथं पाणी, बाप.
कुत्ता मोती हो.
गडावर जाण्यासाठी तुम्हाला इथे खूप साऱ्या पायऱ्या आहेत, तर तुम्ही पायऱ्यानीच वरती जाणार आहे. तर चला आपण आता वरती चाललोय पायऱ्या पायऱ्याने. आम्ही आता इथपर्यंत येऊन अतिशय थकलेलो आहे.
थांबलोय
खाली तुम्ही बघू शकता खूप जास्त वरती आलेलो आहे आम्ही. आणि प्रशांत आहे का तो खालीच थांबलाय, तो नाही म्हणला यायचा वरती.
इथंच इथंच इथं जिरली त्याची. तू वाईड अँगल दाखव म्हणजे चांगलं वरती जाईल.
तर आता थोडंच दूर राहिलंय आणि आम्ही चालत चालत वरपर्यंत आलोय. गडवर येताना एक लक्षात ठेवा की आपण खायला किंवा प्यायला पाण्याची बॉटल घेऊन येत असतो, तर ते आपण असं कुठं पण फेकत नका जाऊ. ह्या पोराला काय झालं होतं काय माहिती, नुसतं ओरडत होतं. फायनली वरपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. कसं वाटतंय?
वरती आलंय फुल कष्ट घेऊन आलेले गाईस. बघा मी चार वेळेस पडलोय खाली.
नाच करते का
यायलाच लागतंय. कुठं?
कुठं? भांशी मातागड.
भांशी माता गड.
डायरेक्ट वरपर्यंत पोहोचलो आम्ही.
इथं आहे ना दोन तळे बरं का पुढं कुंड समजा, कुंड. एक साईडला आंघोळ करायची, एक साईडला हातपाय धुवायचे.
हा, लिंबू पिंपळ तुळस हे फक्त ऑक्सिजनचा कळस. ओके,
वाव,
अतिशय सुंदर
सुंदर असा यांनी कोड. हे बघा तुम्हाला सांगितलं
साठी असा मार्ग आहे.
वरती डोंगरावर आलं
डोंगरावर आल्यानंतर असं खाली जावं लागतं मंदिरात. एवढं सुंदर असं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मंदिर आहे. तुम्ही आलात का इकडे कधी? हा भुयारी मार्ग आहे बघा इकडं.
खाली बघा, येताना खाली बघा.
हे देख, हे बाहेर नका जाऊ, पाणी नको.
तर असं साप सुप असते म्हणे इकडं.
ए रस्तो बंद आहे बा. ए पाणी ये रे, नको रे भैया, चल रिटर्न.
पाणी आहे.
ए चल रे रिटर्न.
हे नाही रे.
ए आव रे जाऊ. ए जा रे जाऊ.
अरे उशाच उपर जायवरच तू.
चल. मुनी आले रे.
आपले किती एवढे कॅलरीज बंद झाले. तर आमच्या इथे वरती येऊन फोटो काढून सगळं काही झालेलं आहे. आमची जिरली आहे आता आणि आम्ही आता डायरेक्ट खाली जाणार आहे. खाली गेल्यानंतर आमचा फोन पण स्विच ऑफ होणार आहे, त्याच्यामुळं हा व्लॉग इथे संपू शकतो किंवा खाली गेल्यावर संपू शकतो. तर तुम्ही खाली जाऊपर्यंत हा व्हिडिओ बघा, कसा वाटतो सांगा. खूप दिवसानंतर मी व्लॉग टाकणार आहे, तर बघू आपण ट्राय करू असेच व्लॉग आपण करत राहू करत राहू. आता जी आलेली रुद्र बघा कसं टमंग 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 खाली चाललंय. या कसं वाटतंय? छान वाटतंय का?
नाही.
नाही चांगलं नाही वाटत आहे?
नाही आज चांगलं.
दम लागलाय तुला? नाव काय तुझं?
कनक्स.
तुझं?
सुजल.
बघा एवढे लहान लहान पोरं येऊ लागले. तुम्ही कसं वाटतंय रुद्र?
ओके,
एकदम ओके वाटतंय.
तुम्ही या गाईज, एकदा व्हिजिट करा, लवकरात लवकर या.
I hope तुम्ही आलेले असाल.
सगळे मित्र मित्र या, मैत्रिणी घेऊन येऊ नका.
हा, काळाची गरज आहे, तुम्ही यावा इथे.
गडाची
इथे आल्यावर तुम्हाला मस्तपैकी असे शेड दिलेले आहे, इथं चालेला पायऱ्या दिलेला आहे. आणि तुम्ही नाही आले तर मग तुम्ही झोपा घरी, बाकी काहीच करू शकत नाही तुम्ही.
व्ह्यू व्ह्यू बघून मजा घ्या गाईज.
खाली बघून चला, चिखल आहे, पाय घसरतील आपली,
तू
धपाधप पडशान.
नाईट पॅन्ट जसं आपण पण जादा यायला रे.
फायनली पूर्णपणे खालीपर्यंत आम्ही.
भैया मंदिर कशामुळे बनवलंय ते पण दाखव.
हा मंदिर भैया नाद करते का?
नाही रे, एकच होता रे. चला.